पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता हरीशने पारूशी हातमिळवणी केलेली असते. हरीशने दिशाचं आणि अनुष्काचं सर्व सत्य पारूला सांगितलेलं असतं आणि नाईलाजामुळे मला गणीला किडनॅप करावं लागलं असं हरीश सांगतो. त्यानंतर पारूला हरीशबद्दल खूप दया येऊ लागते. इकडे हरीश आता दिश पारुशी मिळालेला आहे हे अनुष्काला आणि दिशाला कळालेलं आहे आणि त्यांनी प्लॅन बदललेला असतो. इकडे अनुष्का अहिल्यादेवींच्या समोर बंदूक घेतलेले बॉडीगार्ड्स उभे केलेले असतात. हे सर्व पाहून तिला विचारतात की तू हे काय करत आहेस. नंतर अनुष्का म्हणते की मॅम, दिशाशी हरीश मिळालेला आहे आणि तो कधीही तुम्हाला शूट करेल, त्यासाठी तो येतच असेल, त्यामुळं मला हे बॉडीगार्ड तुमच्या संरक्षणासाठी इथं उभे करावेच लागतील. हे ऐकून अहिल्या आणि घरातल्या सर्वांना खूप आश्चर्य वाटत असतं. इकडे पारू आदित्यला सर्व सत्य सांगायला रूममध्ये गेलेली असते. काय आता पारू आदित्यला हरीशचं, दिशा आणि अनुष्का यांचं सत्य सांगेल काय, हे पाहणं खूप रंजक ठरेल. पारू आता अहिल्या आणि किर्लोस्कर कुटुंबाला कसं वाचवणार हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल.